शहरातील वनिता विद्यालय परिसर दुर्गंधीने भरून गेला आहे. विद्येचे माहेरघर असलेल्या वनिता विद्यालयाच्या प्रवेशद्वारासमोरच कचऱ्याचा ढीग साचलाय. इथेच शाळेत मुलांना सोडण्या नेण्यासाठी ऑटो रिक्षा पार्क केलेल्या असतात. या समस्येसंबंधी वनिता विद्यालयाच्या शिक्षिका सुनीता तोरगल यांनी आमच्या KMM मराठीशी संवाद साधला.
नमस्ते, मी वनिता विद्यालय हायस्कूल, कन्नड व मराठी माध्यम, बेळगाव या ठिकाणी सहशिक्षिका म्हणून कार्यरत आहे. आमच्या शाळेच्या आवारात पावसाळ्यामध्ये ड्रेनेजचे पाणी मोठ्या प्रमाणात साचले जात आहे. यामुळे विद्यार्थी वर्गांना येण्याजाण्यासाठी खूपच गैरसोय होत आहे. त्यामुळे डासांचा प्रादुर्भाव वाढला आहे. अनेक प्रकारचे आजार पसरण्याचा संभव निर्माण झाला आहे. याच पाण्यातून शिक्षकवृंद व विद्यार्थ्यांना ये जा करावी लागत आहे. त्यामुळे खूपच समस्यांना आम्ही सामोरे जात आहोत. याबद्दल कॅन्टोन्मेंट बोर्ड व महानगरपालिका यांना देखील तक्रार दाखल केलेली आहे. वेळीच याबद्दल दखल घेतली जावी अशी आम्हा सर्व शिक्षकवृंद व आपल्या शाळेच्या प्रिन्सिपल मॅडमच्या वतीने आम्ही नम्र विनंती करत आहोत. त्याचबरोबर रात्रीच्या वेळेला शाळेच्या आवारामध्ये बाहेरून भाजीपाला व प्लॅस्टिकचा कचरा टाकला जात आहे. यामुळे खूपच शाळेच्या आवारामध्ये कचरा साचला जात आहे. याची देखील दखल घेतली जावी अशी आम्ही विनंती करत आहोत.
पण या ठिकाणी जनतेकडून परत कचरा टाकण्यात येतो. जनतेनेही आपली सामाजिक जबाबदारी पाळायला हवी. शिवाय या ठिकाणी कचरा टाकण्यास मनाई असे सूचना फलक, CCTV लावणे गरजेचे आहे, जेणेकरून निदान दंडात्मक कारवाईच्या भीतीने तरी लोक इथे कचरा टाकण्यास कचरतील. Sankalp Shinde, KMM Marathi, Belgaum.